मिरची पिकावरील जो व्हायरस हा जो येत असतो, येल्लो मोझेक व्हायरस किंवा अजून इतर पिकांवर देखील येत असतो. तर व्हायरस कंट्रोल करण्यासाठी जसं मी तुम्हाला कीटकनाशकं आणि ते प्रिव्हेंटिव्ह काम जे सांगितलं, पांढरी माशी, थ्रिप्स, मावा यांना कंट्रोलमध्ये ठेवणं, तसेच आता व्हायरससाठी जगात कुठलंही औषध नाही आलेला व्हायरस कंट्रोल करण्यासाठी, पण प्रिव्हेंटिव्हसाठी काही उत्पादनं बाजारात उपलब्ध आहेत, जसं कोनिक आहे. तर मग आता आपल्याला काय करायचं आहे, लागवडीपासून पहिल्या 35 दिवसात कमीत कमी 3 फवारण्यांमध्ये आपल्याला बायोबीटर वापरायचं आहे. तसेच आपल्याला कोनिकचा वापर देखील, जे काही कीटकनाशक आपण रासायनिक किंवा जैविक वापरणार असू किंवा Agrotmissaचा थार वापरणार असू, ॲसिफेट वापरणार असू किंवा अजून काही वापरणार असू, त्याच्यासोबत आपल्याला कोनिक 2 mlने फवारणी घ्यायची आहे. कोनिक हे जैविक उत्पादन आहे आणि कोनिकचा वापर केल्यामुळे झाडामध्ये आलेला व्हायरस कंट्रोल होत नाही किंवा सुधरत नाही, पण व्हायरस प्रतीची प्रतिकारक क्षमता, जसं कोविडच्या काळात आपण जे काही लसी घेतल्या त्यामुळे त्या रोगाशी रिलेटेड आपल्याकडे जे काही प्रतिकारक क्षमता तयार झाली त्यामुळे आता आपण त्याला बळी पडत नाही किंवा पूर्ण जग बळी पडत नाही. त्याचप्रमाणे व्हायरसला कंट्रोल करण्यासाठीची एक प्रकारची लसीप्रमाणे आपल्याला कोनिकचा प्रिव्हेंटिव्ह स्प्रे घ्यायची आहे. कमीत कमी 30 ते 35 दिवसातनं 3 वेळेस आपले फवारणी त्याच्या गेल्या पाहिजे. तसं जर सुरुवातीला केलं तर नंतर मग 15 दिवसातनं महिन्यातनं एक जरी फवारणी घेतली तरी चालणार आहे. मग व्हायरस प्रतीची प्रतिकारक क्षमता तयार होईल. फक्त मिरची नाही तर कोणत्याही पिकामध्ये तुम्ही कोनिकचा वापर करू शकता. धन्यवाद.